फडणवीस कधी त्या आविर्भावात जे त्यांच्या मनात आहे की मेरे पास देखो सब कुछ है, मेरे पास मोदी जी है, शाह है, ईडी है, सीबीआई है, इलेक्शन कमीशन है, प्रफुल्ल पटेल है, भुजबल है, भावना गवली है, मेरे पास सब कुछ है. क्या है तुम्हारे पास? हम बड़े फक्र के साथ कहते हैं, हमारे पास Sanjay Raut है. हम बड़े फक्र के साथ कह सकते हैं की तुमच्याकडे शरण जाणारे, आता आडनावं घेत नाही मी, नावं घेत नाही, असे अनेक असतील, पण आमच्याकडे मरण पत्करेन पण शरण पत्करणार नाही असं सांगणारे सन्माननीय Sanjay Raut साहेब आहेत. निष्ठेचं दुसरं नाव ते राऊत साहेब आमच्या सोबत आहेत. खूप साऱ्या शेळ्या मेंढ्या जमा करण्यापेक्षा असे वाघाचे छावे आमच्या सोबत आहेत, जे आमचं मार्गदर्शन करत आहेत, आम्हाला आमचं काम करण्यासाठी आम्हाला फुटप्रिंट देत आहेत, ते जास्त महत्वाचं आहे. फडणवीस कधी त्या आविर्भावात जे त्यांच्या मनात आहे की मेरे पास देखो सब कुछ है, मेरे पास मोदी जी है, शाह है, ईडी है, सीबीआई है, इलेक्शन कमीशन है, प्रफुल्ल पटेल है, भुजबल है, भावना गवली है, मेरे पास सब कुछ है, क्या है तुम्हारे पास? हम बड़े फक्र के साथ कहते हैं, हमारे पास Sanjay Raut है. हम बड़े फक्र के साथ कह सकते हैं की तुमच्याकडे शरण जाणारे, आता आडनावं घेत नाही मी, नावं घेत नाही, असे अनेक असतील, पण आमच्याकडे मरण पत्करेन पण शरण पत्करणार नाही असं सांगणारे सन्माननीय Sanjay Raut साहेब आहेत. निष्ठेचं दुसरं नाव ते राऊत साहेब आमच्या सोबत आहेत आणि तोपर्यंत आम्हाला काहीच कमतरता नाही, कारण खूप साऱ्या शेळ्या मेंढ्या जमा करण्यापेक्षा असे वाघाचे छावे आमच्या सोबत आहेत, जे आमचं मार्गदर्शन करत आहेत, आम्हाला आमचं काम करण्यासाठी आम्हाला फुटप्रिंट देत आहेत, ते जास्त महत्वाचं आहे. दादा हो, कालच्या पत्राचा असर अजून नीटसा उतरलेला नाही. देवाभाऊंनी काल पत्र लिहिलं, पत्र लिहिताना त्यांना फार उशिरा उपरती झाली आणि उशिरा उपरती होऊन ते म्हणाले की सत्ता येते आणि जाते, देश महत्वाचा असतो. मला हसायला आलं त्यांच्या बोलण्यावर की म्हणजे आमच्या गावाकडे म्हण आहे बरं का, करून करून भागले आणि देवपूजेला लागले.
काय म्हणजे देवाभाऊंच्या ह्या वाक्याचा अर्थ काय काढायचा, काय बोलायचं आता, की सत्ता येते आणि जाते पण देश महत्वाचा. खरं तर ती भाजपा फार वेगळी होती, ज्या भाजपामध्ये अटल बिहारीजींसारखे नेते होते, जे अटल बिहारीजी एका अटलजी जेव्हा राजीनामा द्यायला उभे राहिले तेव्हा पार्लमेंटमध्ये ते म्हणत होते की मंडी सजी हुई थी, बाजार तैयार था, माल बिकने के लिए तैयार था. खासदारांची खरेदी विक्री. मंडी सजी हुई थी, माल बिकने के लिए तैयार था, लेकिन हमने खरीदना उचित नहीं समझा, क्योंकि सरकारें आएंगी और जाएंगी, लेकिन ये लोकतंत्र बचना चाहिए. पण वाजपेयींची ती भाजपा आता राहिलेली नाही. वाजपेयींच्या त्या भाजपाला आता तिलांजली दिलेली आहे. आता एका वेगळ्या भाजपाच्या संस्कृतीने जन्म घेतलेला आहे. राजे हो, हे नीट समजून घ्या पुन्हा एकदा. वारुळ मुंग्या बांधतात, मुंग्या वारुळ बांधतात, परंतु जेव्हा संपूर्ण वारुळ तयार होतं तेव्हा त्यात राहायला मात्र मुंग्या नसतात, त्यात राहायला सरपटणारे प्राणी, विषारी प्राणी राहायला येतात. भाजप आणि RSSच्या असंख्य मुंग्यांनी भाजपच्या सत्तेचं वारुळ बांधलं. मला वाईट वाटतं चंद्रकांत दादांबद्दलही आणि मेधा कुलकर्णींबद्दलही आणि असंख्य लोकांबद्दल, ज्यांना ज्यांना देवाभाऊंनी साईडलाईन केलं, ज्यांना ज्यांना संपवलं, कारण त्या सगळ्या लोकांनी मिळून भाजपच्या सत्तेचं वारुळ बांधलं होतं. पण आता त्या वारुळात त्याच लोकांना राहायचं भाग्य नाहीये. बिचाऱ्या उपाधे भंडारी सारख्या लोकांबद्दल तर अपार सहानुभूती वाटते आणि काही चित्रविचित्र बायकांना बघून नुसतंच हसायला येतं की काय करायचं यांचं, की या माणसांना ती जागाच नाही मिळाली. दादा हो, ह्या सगळ्या लोकांमध्ये, ह्या सगळ्या सिनोरिओमध्ये फक्त आणि फक्त स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या अतीव महत्वाकांक्षेपोटी, आपल्या अत्यंत हावरट स्वभावापोटी, सत्तेची किती ओढ, किती चटक असावी एखाद्याला की ती सत्ता आणि ती खुर्ची हस्तगत करण्यासाठी महाराष्ट्राचं राजकारण देवाभाऊंनी कायम अस्थिर ठेवलं. त्याचा परिणाम असा झाला की कुठल्याही राज्याचं जेव्हा सरकार अस्थिर असतं तेव्हा त्या राज्यामध्ये उद्योजकांना गुंतवणूक करण्यामध्ये भय वाटते, ते गुंतवणूक करत नाहीत. परिणामी इथली सरकार देवाभाऊंनी, Devendra Fadnavis आंनी इतकी अस्थिर ठेवली की ज्याचा परिणाम इथला एक एक उद्योग बाहेर जायला लागला आणि पुणे मुंबई जिथे अख्ख्या राज्यातनं लोक आपलं पोट भरायला येत होते, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम शोधायला येत होते, आता ते काम त्यांना मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली.